तेरा वर्षाच्या मुलाचा मृतदेह उसाच्या फडात आढळला. सातारा जिल्ह्यातील दुर्दैवी घटना. कोरेगाव तालुक्यातील भाडळे खोऱ्यात हिवरे गावात एका तेरा वर्षीय मुलाची धारदार शस्त्राने वार करून हत्या केल्याची दुर्दैवी आणि धक्कादायक घटना घडली. या मुलाचा मृतदेह उसाच्या फडात आढळून आला. विक्रम विजय खताळ असे मयत मुलाचे नाव. मयत विक्रमचा मृतदेह उसाच्या फडात काही शेतकऱ्यांना दिसला. त्याच्या गळ्यावर धारदार शस्त्राने वार केल्याच्या खुणा होत्या. तो रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. या घटनेची माहिती तातडीने पोलिसांना देण्यात आली. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला. विक्रमचा खून कोणी केला आणि कशासाठी केला याबाबत अद्याप पोलिसांना माहिती मिळालेली नाही. पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस या प्रकरणाचा पुढे शोध घेत आहे. या हत्येमुळे गावात एकच खळबळ उडाली.